Hi guys, good morning. आज आहे सेवन्टीन मे आणि आज आहे माझा बड्डे. तर आज सकाळी झोपेतून उठल्यानंतर माझ्या बाळाने मला एक गिफ्ट दिले. तर मला सकाळी आज टिओनी एक छानसं गिफ्ट दिलेलं आहे. हे युनिक असं पेंटिंग दिलेलं आहे मला आज. मी जरा पण एक्सपेक्ट केलं नव्हतं की मला एवढं छान गिफ्ट मिळेल. अर्ली मॉर्निंग जसं मी झोपेतून उठलो, मला एक्सपेक्ट नव्हतं. टिओ आली माझ्याजवळ, म्हणजे ॲक्च्युली अपेक्षा बरोबर आली आणि तिनं मला एक छानसं गिफ्ट दिलं. काय दिलं तू डॅडाला गिफ्ट आज? <laughs> हा, काय गिफ्ट दिलं? <laughs> अरे हसायचं नाही, गिफ्ट काय दिलं ते सांग ना. <laughs> हा, thank you बेटा. हा, thank you, thank you. Dada loves you. Actually याच्यावरती टिओचे पायाचे निशाण आहेत, म्हणजे हँडमेडच बनवलेलं आहे घरी. आणि आमची टिओ तर सकाळी सकाळी पाचलाच उठते. ॲक्च्युली मी रात्री उशिरा झोपल्यामुळं मला लक्षात आलं नाही. सकाळी जवळ माझ्याजवळ आली आणि तिने हे मला छानसं गिफ्ट दिलं. Happy birthday daddy, we love you. ते टिओचे पाय आहेत त्याच्यावरती, म्हणजे एक्सपेक्ट नाही की करत की म्हणजे किती लहान लहान होते पाय. आता साईज बघितल्यावर कळून येते की किती मोठी झाली टिओ आता आमची. आईवडिलांना शेवटी तिचं मूल लहानच वाटतं मला, पण नंतर कळतं ज्यावेळेस रिअलाईज होतं की की मूल पण आपलं भरपूर मोठं झालेलं आहे. Once again thank you to बेटा for such a lovely gift. Dada loves you, loves you Dada loves you, Dada loves you too. दिवसाची सुरुवात तर एकदम मस्त झालेली आहे. बघू आज दिवसभरात काय काय घडतंय. तर मी आता चाललेलो आहे हेअरकट करण्यासाठी. ॲक्च्युली भरपूर दिवस झाले मुहूर्तच मिळत नव्हता, आज मुहूर्त मिळाला हेअरकट करण्यासाठी. आज क्लायमेट पण एकदम छान आणि सकाळ सकाळ मॉर्निंगचा जो फील आहे तो खूप वेगळाच असतो. आणि त्यातल्या त्यात सकाळी मॉर्निंगला वॉक करणे, ड्राईव्ह करणे, त्याची मजा काही वेगळीच असते जरा. हेअर सलून तर काही ओपन झालेलं नाही, कारण मला वाटतं मे बी मी जरा लवकरच आलेलो आहे, कारण आठ वाजता कदाचित ते ओपन होत असेल. सात वाजलेले आहेत. तर आता परत जाऊ का घरी, काय करू काय समजेना मला. तर इथं आलो इंडिया टीवरती चहा पिण्यासाठी.
तर फायनली बूस्ट आलेला आहे माझा. तर बूस्ट पिऊन थोड्या वेळाने डिसाईड करतो की हेअरकटला जायचं का परत घरी रिटर्न जायचं. अजून एखाद्या दुसऱ्या ठिकाणी बघेन सलून ओपन असेल तर, नाहीतर सरळ परत घरी जाईन, कारण टाईम वेस्ट करण्यात अर्थ नाही. कारण भरपूर दिवस झालं एक तर टाईम मिळत नव्हता, पण आज बड्डे असल्यामुळं म्हटलं की आज हेअरकट करून घेऊया. पण बघू, बघतो आता ओपन झाला असेल तर ठीक, नाही तर परत घरी. तर फायनली डिसिजन घेतला, घरी आलो. होप सो नेक्स्ट टाईम बघूया आता. तर घरी आलोय. तर आत्ता आमची टिओ मस्तपैकी सकाळ सकाळी मॉर्निंगला आंघोळ करून बसलेली आहे. तर असं थोडा प्लॅन झालेला आहे आता की मंदिराला जायचं, सिद्धेश्वर मंदिराला. तर मी पण आता तयार होऊन सिद्धेश्वर मंदिराला मी आणि टिओ निघतोय. फक्त वेट करतोय कधी आमची टिओ बोलायला लागेल, कधी तिचे शब्द कानावरती पडतील. एकदा बोलायला लागले तर थांबणारच नाही. <laughs> तरी पण ती एक दोन शब्द बोलते, डॅडा मम्मा तेवढा हळूहळू बोलते. कंप्लीट बोलणार कधी काय माहीत. कधी बोलणार आहे तू टिओ? आ कधी बोलणार आहे? हा डॅडा मम्मा डॅडा. मी तर रेडी झालेलो आहे आता मंदिरला निघण्यासाठी. आता टिओचे पण ड्रेस चेंज करून घेतो. ॲक्च्युली टिओ यातला कुठला ड्रेस घालणार आहे सांग? हा कोणता ड्रेस घालणार आहे तू? हा ड्रेस घालायचा? हा गोल्डन कलरचा घालायचा का आपण? आता घेतो गोल्डन कलरचा ड्रेस घालू आपण. तर हा आहे आता आमच्या टिओचा outfit, golden dress, golden bag. Bag कुठे आहे तुझी? बॅग बॅग दाखव, छोटी बॅग तुझी. आ बॅग दाखव तुझी टिओ, गोल्डन बॅग. आणि याला काय म्हणतात अपेक्षा? गोल्डन बो. अरे टिओ, आ आउटफिट कसा आहे तुझा? छान आहे, छान आहे, <laughs> छान आहे ना? आ अरे हसून नको, तू खरं सांग कसा आहे तुझा आउटफिट आजचा टिओ? हा बोल बर टिओ. मम्माची पण बॅग बघ हो, मम्माची पण बॅग कसली आहे? गोल्डन, सिमिलर सिमिलर नाही, काइंड ऑफ गोल्डनच आहे. तर अशा प्रकारे आता आम्ही तिघ जण चाललेलो आहे मंदिरला दर्शन घेण्यासाठी. त्याच्यानंतरचा काय प्लॅन आहे सध्या तर काही फिक्स नाही. जर काय असेल तर अपडेट देईन मी या ब्लॉग मध्ये तुम्हाला. टिओ टिओ, अरे काय चालू आहे? हा काय चालू आहे? तर हे आहे आमच्या सोलापूरच्या सिद्धेश्वरांचं टेम्पल, सिद्धेश्वर मंदिर. टिओ बहुतेक पहिल्यांदाच आलेले आहे मंदिरामध्ये.
टिओ टिओ ती बघ वरती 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 कावळा कावळा कावळा. मंदिरात आल्यानंतर कसं एकदम शांत आणि चैतन्यपूर्ण वाटतं आणि मन पण प्रसन्न होतं. कुठं आलं बाळ तू? सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात. टिओ बा कुठं आले तू? मम्मा काय करते इकडं बघ. मम्मा काय करते? मम्मा काय करते? हा बाप्पा जय बाप्पा. इकडे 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 इकडे. जय बाप्पा जय बाप्पा जय बाप्पा जय बाप्पा. खूप खूप सुंदर मंदिर बनवलेलं आहे सिद्धेश्वर संस्थानने आणि म्हणजे मोस्टली चांगलं रिनोव्हेट केलेलं आहे. पाठीमागं एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. अमृतसरला सुवर्ण मंदिर आहे, त्याच पद्धतीनं हे जे कळस आहे सिद्धेश्वर मंदिराचा, हा पण कळस सोन्याचा बनवण्याचं काम चालू आहे. मंदिर एकदम खूप सुंदर आहे. अपेक्षा, तुला काय आवडतं मंदिरातलं प्रसाद? बर्फी का लाडू?
लाडू.
लाडू. बर्फी खात होता ना पण पहिला. हा <laughs> मी लाडू आवडते पण बर्फी आवडते ना.
तिला लाडू आवडते ना.
इथे पण मिळतं बघ प्रसाद. ओ
लाडू बर्फी.
मला लाडू घे. हा
बर्फी.
तुला एक गोष्ट सांगू का टिओ? टिओ गोष्ट सांगू, ऐक. ज्यावेळेस तू नव्हती ना आमच्या लाईफमध्ये, त्यावेळेस मी आणि मम्मा दोघं पण दर मंडेला न चुकता यायचो इथे. तर ज्यावेळेस तू मोठी होशील त्यावेळेस तू, मी आणि मम्मा तिघे मिळून कंटिन्यू यायचं मंदिरला. काय दिले टिओला? हां लाडू का बर्फी? मी मी खातो लाडू. टिओ
तिने खाल्लाय, तू खा. आदर.
thank you thank you.
ये ना.
टिओ तू खाणार आहे का लाडू?
आहा.
घ्या.
आहा.
<laughs> टिओ
आहा.
ए छोटू, अय छोटू, हे प्रसाद घे. हा प्रसाद घे, सगळे खावा चौघजण. हा घरी चला आता, घरी चला, घरी चला. सिद्धेश्वर मंदिरात काय चालू झालंय टिओ? हा अंकलला thank you म्हणा सोडल्याबद्दल. Thank you.
ॲक्च्युली ज्या सिनियर सिटीजनला चालता म्हणजे चालता वगैरे येत नाही किंवा वय झालेलं आहे त्यांच्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकल होती, पण लहान टिओला बघून त्यांनी आम्हाला पण अलाउड केलं बसण्यासाठी. तर आता परत घरी आलेलो आहे आम्ही. तर एकंदरीत आजच्या दिवसाची सुरुवात चांगली झालेली आहे. सकाळी मला हे छान असं गिफ्ट मिळालं माझ्या बाळाकडनं, टिओकडनं आणि अपेक्षाकडनं. आणि त्यानंतर आम्ही मंदिरात गेलो आणि ब्लेसिंग्स घेतले देवाचे. होप सो की येणारे आयुष्यामधले सर्व काही दिवस चांगले जावं आमच्या फॅमिलीसाठी, सगळ्यांसाठी. आणि एवढंच मागितलं देवासाठी, देवाकडे. आणि तर मला वाटतं आजचा आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर काय समो सपोज जर दुसरं काही आजच्या दिवसाचं प्लॅनिंग असेल तर तो मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला शेअर करेन. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.